दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
डॉक्टर बी आर आंबेडकर स्मारक व बुद्धविहार समितीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पुर्णा शहरात एकतीस डिसेंबर ते एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दिवंगत भदंत उपाली थेरो यांच्या बेचाळीस या स्मृती दिनाच्या स्मरणार्थ बावीसवी बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने एकवीस डिसेंबर रोजी सायंकाळी चार वाजता भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या अध्यक्षतेखाली तर भंते पय्यावंश यांच्या उपस्थितीत पुर्णा येथील बुद्धविहार येथे महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिपाई ज्येष्ठ नेते प्रकाशदादा कांबळे, माजी नगर उपाध्यक्ष उत्तमभाई खंदारे, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, शामराव जोगदंड, चक्रवर्ती वाघमारे, अनिल खरकाटे, पी जी रणवीर, श्रीकांत हिवाळे, सामाजिक कार्यकर्ते दिलीप गायकवाड, पी आर पीचे संजय शिंदे, साहेबराव सोनवणे, संभाजी गोधने, लक्ष्मण शिंदे, विजय जोंधळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ खरे, चंद्रमणी लोखंडे, किशोर ढाकरगे, अतुल गवळीसह महिलांची उपस्थिती होती.
ह्या कार्यक्रमाला आपण सूचना करावी तर थोडं विचारायची गोष्ट आहे, तर विचार करूनच आपल्याला बोलावं लागेल. भंतेजींना आपण सूचना कशा काय, पहिला मुद्दा माझा. परंतु धम्म परिषद आयोजित करत असताना आर्थिक सहाय्य हा मुद्दा मोठा आहे. तर आपण सर्वांनी दोन्ही हाताने जर या धार्मिक कार्यासाठी जर आपण आर्थिक मदत भंतेजींना केली.
अ, यावेळेस एक अ, मोठं आरोग्य निदान शिबिर ठेवावं असं विचार चालू आहे आणि अ, रक्तदान शिबिर, या दोन गोष्टी आमच्याकडून दोन दिवस दोन दिवस ना दोन्ही दिवस असतील.